म्हणजे अफजल खानाची कबर प्रतापगड पायथ्याशी आणि मुलग्याची कबर खाली जावळी गावामध्ये कोयना नदी काठावरती लागली असती, पण तसं झालं नाही. त्या फाजल खानाने खंडोजी खोपड्याने काही लालच दाखवली, लालचीला बाळा खंडोजी खोपडे. मग खंडोजी खोपडेने अफजल खानाच्या मुलग्याला मारलं नाही, त्याला ह्या जावळीच्या खोऱ्यातून पसरणी घाटाने वाईपर्यंत नेऊन सोडलं, त्याला मदत केली. तो बाकी फौज घेऊन विजापुराला सुखरूप पोहोचला अफजल खानाचा मुलगा फाजल खान. मग खंडोजी खोपड्यांनी गद्दारी केल्यामुळे त्यांनी हे जावळी गाव सोडलं, प्रतापगड सोडला. त्याला पकडला पुण्याच्या भोर घाटामध्ये, त्याला प्रतापगडाला आणलं. आणि शिवाजी महाराज म्हटले आमचे मामा आहेत, स्वराज्याशी गद्दारी केले, त्यांच्या हातपाय बांधा आणि प्रतापगडचा कडेलोट आहे तिथून त्यांचा कडेलोट करा. परंतु काही अष्टप्रधान मंडळींनी मध्यस्थी केली की खंडोजी खोपड्यांनी हा किल्ला गड बांधायला मदत केले, ह्याला काहीतरी जीवदान द्या. महाराजांनी दोन्ही बाजूनी विचार केला, एक तर नात्याने आपल्या लक्षात मामा आणि यांनी गद्दारी तर केल्याला सजाही झाली पाहिजे. मग त्याचा कडेलोट न करता महाराजांचे दोन दरबार चालायचे. ह्याला मोगली भाषेमध्ये काय बोलायचे? दिवाने आम आणि दिवाने खास. तर छोटा दरबार इथे आहे आणि मोठा दरबार रायगडवरती. तर वरती महादेवाचं मंदिर आहे, त्या देवाला साक्ष ठेवून खंडोजी खोपड्याचा त्या ठिकाणी अष्टप्रधानांच्या समोर देवाला साक्ष ठेवून उजवा हात आणि डावा पाय तोडण्यात आला. उजवा हात का? तो जिवंत असून स्वराज्याच्या कामाला तो परत येता कामा नये. तलवार पकडून येऊन त्याचा उजवा हात तोडला आणि डावा पाय घोड्यावरती बसताना स्वार होताना डाव्या पायचा वापर केला जातो. म्हणजे महाराजांच्या काळात होतं की चुकीला माफी नाही, असे गद्दार होते महाराजांच्या काळात.